धनगर समाजाचा अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात समावेश करण्यासाठी सकारात्मक पावले उचलली जात आहे. मात्र याला विरोध आता आदिवासी समाज संघटनांकडून होऊ लागला आहे. मात्र धनगर जातीचा समावेश एसटी प्रवर्गात करण्यात आला तर महाराष्ट्रभर आदिवासी संघटना उद्रेक करेल, असा इशारा देखील महाराष्ट्र एकलव्य आदिवासी युवा संघटना व आदिवासी टायगर सेनेच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. सदर एकलव्य आदिवासी संघटनेनं धुळे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलं आहे. धनगर आणि धनगड ही एक जात आहे. आज शासन जी आर काढून त्यांना एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या हालचाली महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुरू आहेत. मात्र याला आदिवासी समाजाकडून विरोध दर्शविला जात आहे. मुळात पूर्वीपासूनच धनगर ही जात ओबीसी मध्ये समाविष्ट होती. ओबीसी मधून फायदा मिळवून घेतल्यानंतर त्याचा एसटी समाविष्ट करण्यात आला आहे आणि आता एसटी अनुजमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी खटाटोप चालला आहे. परिणामी धनगर आणि धनगड या आदिवासी जमातीचा नाम साधर्म्याचा फायदा घेऊन धनगर समाज अनुसूचित जमातीत समाविष्ट होऊ पाहत आहेत, असा आरोप देखील एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक तथा प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे यांनी केला आहे. सदर निवेदन देतेवेळी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे, आदिवासी टायगर सेनेचे ॲडव्होकेट प्रवीण मोरे, विष्णू सोनवणे, अंबर मालचे, समाधान सोनवणे, गोविंदा आयरे, भास्कर मालचे यावेळी उपस्थित होते. ज्ञानेश्वर परदेशी, rajyakarbharnews, धुळे.
एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज आम्ही निवेदन देत आहोत. धनगर समाज बेकायदेशीररित्या आंदोलन करून राहिला. सर्वोच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळून लावली असताना सुद्धा त्यांनी बारामतीमध्ये उपोषण लावून सरकारला वेठीस धरला आणि सरकारला धनगड आणि धनगर एक असल्याबाबत जी आर काढण्यास मजबूर करत आहे. धनगर आणि आदिवासी तीळ मात्र संबंध नसताना तीळ मात्र संबंध नसताना सुद्धा शासनाला वेठीस धरण्याचे काम हा धनगर समाज करीत आहे. धनगर समाज आणि आदिवासी ही विभिन्न गोष्ट आहे. धांगड आणि धनगर या वेगवेगळ्या जाती आहेत, परंतु अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गामध्ये कसं समाविष्ट होता येईल यासाठी या समाजाने जे आंदोलन चालवलं आहे याचा आम्ही अगोदर निषेध करतो आणि याचा परिणाम सरकारला भोगावा लागेल. जर जी आर काढण्यासाठी सरकारने त्यांना मदत केली किंवा काढण्याचा प्रयत्न केला तर एकलव्य आदिवासी युवा संघटना त्यांना तीव्र विरोध करेल. यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत.